आमदार सुलभा गायकवाड व माजी नगरसेवकांच्या पुढाकाराने कल्याण पूर्वेत आरसीसी कामे, गटार, पायवाट आणि सीसी रस्ते बांधकामाच्या कामांचं भूमिपूजन आमदार निधी व जिल्हा नियोजन समिती ठाणे निधीतून तब्बल दहा कोटीहून अधिक रुपयांचा विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यामध्ये कल्याण पूर्व मतदारसंघातील शनीनगर प्रभागातील गटाराचे कामे, चिंचपाडा येथील म्हात्रे नाका गावदेवी चौकात वाहतूक बेटाची निर्मिती करणे, आशळेमधील गटारे व पायवाट तयार करणे, चिंचपाडामधील पायवाट रस्ता करणे अशा विविध कामांचं भूमिपूजन कल्याण पूर्व आमदार सुलभा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याच्या माध्यमातून कल्याण पूर्व परिसरातील पायाभूत सुविधांच्या उभारणीला वेग मिळणार असल्याची माहिती आमदार सुलभा गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून आज इथं पूर्ण होत आहेत. दोरलीपाडा, दोरली गाव तसेच आपला मानेरा इथे जे शिंपी समाजाचा जो मंदिर आज आपण उद्घाटन करतो, म्हणजे शिंपी समाजाच्या याचं, तर ते त्यांची मागणी खूप वर्षापासून होती, ते आज त्यांची मागणी पूर्ण होते. आणि अशा अनेक मागण्या आहेत ज्या नागरिकांच्या, त्या वचनपूर्ती म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जसे म्हणजे कल्याण पूर्वेत बरेच आता तीन चार दिवस झाले उद्घाटन होत आहेत आपले, म्हणून जे म्हणजे माझी सुनी जेव्हा प्रचाराला फिरत होती तेव्हा तिनेही काही लोकांना वचन दिलेले होते आणि मला वाटतं इथे पण ती माझी सूनच आली होती. हां, त्या सुनेच्या मागणीने मी आज इथे यांच्या शिंपी समाजासाठी जो हॉल बनवतोय त्या हॉलचे आज मी भूमिपूजन केला आणि ती वचनपूर्ती आज मी पूर्ण केली. धन्यवाद.